Shri Balaji tractors and motors Narayangaon देत आहेत कोणत्याही 35 HP खालील ट्रॅक्टर खरेदीवर इलेक्ट्रिक बाईक अगदी फ्री फ्री फ्री. तर मग आजच आपला ट्रॅक्टर बुक करा. आमचा पत्ता पुणे नाशिक हायवे, कुकडी कॉलनी, नारायणगाव, तालुका जुन्नर, जिल्हा पुणे.
तसं पाहायला गेलं तर 12 डिसेंबर, 12/12/24 या 12 तारखेला इथं या एका निवेदकाच्या शुभविवाह प्रसंगी 12 निवेदक उपस्थित राहणं ही खरं एक जुळला आहे. शुभविवाहाची थीत खूप मोठी साहेब, शुभविवाहाची थीत मोठी, परंतु परंतु निवेदक मिळणं शुभविवाहाला तसं अडचणीचा.
प्रचंड मोठी शिवाची तिथं आहे. जुन्नर तालुक्यामध्ये निवेदक मिळणं फार कठीण आहे. जुन्नर तालुक्यामध्ये अनेक निवेदक आहेत आणि सगळेच नामांकित निवेदक आहेत, परंतु आज जर आपण पाहिलं, शुभांगी बोरचटे हिचा आज विवाह आहे, ती देखील एक प्रख्यात निवेदक आहे जुन्नर तालुक्यातली.
एका निवेदकाच्या शुभविवाहाच्या प्रसंगी अनेक निवेदक इथं सहभागी झाले.
योगायोगाने अनेक निवेदक आपल्याला पाहायला मिळतात.
आणि
आपण सगळ्यांशी बोलणार आहोत.
आपण प्रत्येकाचा संवाद साधणार आहे, परंतु असं घडत नाही शक्यतो. आणि ह्या आजची जर तीथ पाहिली तर सगळ्यात मोठी इथं जे निवेदक आहेत मनोज बेल्लेकर, त्यांच्याशी आपण संवाद साधू पहिल्यांदा. मनोजजी नमस्कार. खरं तर आज सगळे निवेदक ह्या शुभविवाहाच्या एका निवेदकाच्या शुभविवाहाच्या प्रसंगी उपस्थित आहेत. तसे निवेदक शुभविवाहांना मिळणं दुर्मिळ असतं.
मला एक गोष्ट आवर्जून सांगायची आहे की एका निवेदकाच्या आयुष्यामध्ये मिळालेली सगळ्यात मोठी पोचपावती सर, कारण एवढी मोठी लग्नाची तिथी आहे. आज 12 डिसेंबर म्हणलं की सगळ्यात मोठी तिथं असते, पण आज प्रत्येक जणाला काम जरी आलं असेल तर आज एक दिवस निवेदकाचा निवेदकासाठी.
तुम्ही सगळे अगदी आवर्जून या ठिकाणी उपस्थित राहिलात, नेमकी त्यामागची भावना सांगा ना.
नाही, नक्कीच नक्कीच, कारण ही नेहमी सुखदुःखात राहणारी माणसं आहेत ना, आणि एकमेकांचं बॉन्डिंग खूप चांगलं असलं की हा सगळा मित्रपरिवार जोडला जातो. आणि आज सुखाचा क्षण आहे, आज आपल्यात असणारी एक कन्या ही दुसऱ्याच्या दारी जाणार आहे, तिला बिदाई करणं हे आपलं आद्य कर्तव्य आहे. आणि तो एक सुखाचा, एक आनंदाचा आणि त्याबरोबर थोडासा मनाला चटका लागणारा क्षण आहे आणि त्याचं कुठेतरी आपण साक्षीदार व्हावं म्हणून सगळी निवेदक मंडळी आज या कार्यक्रमाच्या निमित्ताने.
आम्हाला आज या शुभविवाहाच्या प्रसंगी किती निवेदक आले होते आणि आता प्रत्येकाची अशी ओळख करून दिली तर बरं राहील सगळ्यांसाठी.
तर सुरुवातीला माझी ओळख करून देतो. जुन्नर भूषण आणि शिवनेर भूषण पुरस्कार प्राप्त मी स्वतः मनोज बेल्लेकर आहे. सकाळच्या सत्रामध्ये दीपाली कुरकुटे, त्याबरोबर अहमदनगर जिल्ह्यात म्हणजे आपलं पुण्यश्लोक अहिल्यादेवी नगर इथले असणारे बरेचसे निवेदक येऊन गेलेले आहेत, सदिच्छा आणि शुभेच्छा भेट देऊन गेलेले आहेत. त्याचबरोबर आंतरराष्ट्रीय ख्यातीचे असणारे निवेदक आहेत गणेश मोरे सर आहेत, तेजल बोरचटे या ठिकाणी आहेत, सोमनाथ विश्वासराव आहेत, त्याचबरोबर पारनेर तालुक्यातील निवेदक आहेत आमचे
नमस्कार सर. नमस्कार.
आवाज येत नाही.
उत्तम घोलप सर आहेत, त्याचबरोबर शुभम दातखळे आहेत, आमच्या ज्योतिताई खिलारे आहेत आणि गणेश सरांचा काय आता तो एक पहाडी आवाजच आहे पहिल्यापासून, शाहीर आहेत गणेश वाघमारे सर जे आपल्या समवेत आहेत. पण मला कौतुक निश्चितप्रमाणे तुमचं या ठिकाणी जे करावं लागेल की खास करून मला ही गोष्ट सांगायची आहे की लग्न सोहळ्यामध्ये म्हणजे राजकीय वगैरे काही गोष्टी असतात, पण लग्न सोहळ्याच्या निमित्ताने पत्रकारांनी येणं आणि तो लग्न सोहळा मीडियाच्या माध्यमातून प्रसिद्ध करणं आणि त्या कार्यक्रमामध्ये आमच्या छोट्या छोट्या निवेदकांना तुम्ही थोडासा मोठेपणा देणं हे आमच्यासाठी पत्रकारांच्या बाबतीत निश्चितप्रमाणे हे गोष्ट सॅल्यूट आहे तुमच्या या कामाला.
खरं तर निवेदक, इतके निवेदक एका शुभविवाहाच्या प्रसंगी आणि सगळ्यांनी आजची सगळ्यात मोठी तीथ सोडून, एक स्वतःचा व्यवसाय सोडून सगळ्यांनी उपस्थित राहणं हे वेगळंच का पण आहे.
नाही, नक्कीच ना. आज पैसा म्हणून कोणी इथं आलेलं नाहीये. आज कोणाला समजा 10-10, 15-15 हजार रुपये, 5-5 हजार रुपये, 7-7 हजार रुपये मिळत असेल लग्नाचे, पण ही आयुष्यामध्ये ते पैसे पूरक नाहीये. पण शुभांगी जर कधी आमच्या समोर आली इथून पुढे तर तिने असं म्हणायला नको की पैशासाठी दुसऱ्याच्या लग्नाला गेला होता आणि तू माझ्या लग्नाला आला नाही. कारण ही बॉन्डिंग आहे, या सुखदुःखाच्या भावना आहेत, ह्या पैशात कधीच व्यक्त होऊ शकत नाही. आणि ह्या भावना कुगा गुगलवरती सर्च करून किंवा फोनपे गुगल पेवरती सर्च करून हे पैसे डाउनलोड होणार नाहीयेत. हा आनंद तुम्हाला स्वतःलाच घ्यावा लागणार आहे.
खरं तर आता हे मनोज बेल्हेकरांशी आपण संवाद साधला, त्यानंतर
तसं पाहिलं तर शुभांगीचं आवाज आणि बाकीच्या ज्या गोष्टी आहेत, मनमिळाऊ वृत्ती, त्याच्यामुळे तिचा सगळ्यांशी असलेला आपण संवाद म्हणूया किंवा मैत्रीपूर्ण तिची जी वागणूक आहे, त्यामुळे बरेचशा निवेदक असतील किंवा आमच्या कार्यक्रमाच्या माध्यमातून बरेचसे कलाकार मंडळी देखील या ठिकाणी आलेले आहेत आणि म्हणून आम्हालाही ह्या कार्यक्रमाला आवर्जून गेलं पाहिजे म्हणून आमच्या या ठिकाणी उपस्थिती आहे.
पाहिलं तर एक वेगळंपणच वाटतं ते. कसं वाटतं, तुम्ही काय सांगा?
नाही, खरं तर आपण जर पाहिलं तर हे सगळेच दिग्गज निवेदक आहेत आपापल्या क्षेत्रातले किंवा जुन्नर तालुक्यातले. आवाजावर प्रभुत्व असणारे सगळे निवेदक आहेत. प्रत्येकाला कुठं ना कुठं तारखा नक्कीच असतील, परंतु आपली जी तारीख आहे ती तारीख सोडून खरं तर आपला जो व्यवसाय बंधू आहे, आपली एक भगिनी आहे, ती ती आज लोकांच्या घरी जाणार आहे आणि हे कुठेतरी मनामध्ये ठेवून हे सगळेच व्यवसाय बंधू या ठिकाणी हजर झालेले आहेत. त्यांचं करावं तेवढं कौतुक खरंच कमी आहे.
खरं तर एका शुभांगीच्या शुभविवाहाच्या प्रसंगी हे सगळे निवेदक एका मैत्रिणीला, एका मित्राला, एक व्यावसायिक बंधूला एक शुभेच्छा देण्यासाठी सगळे एकत्र येऊन एक वेगळंपण, एक आज सगळ्यात वेगळंपण म्हणजे समाजासाठी एक वेगळंपण का आपला कितीही व्यवसाय मोठा असला तरी आपल्या मित्रासाठी आपण वेळ दिला पाहिजे, आपल्या मित्राच्या सुखदुःखात सहभागी झालं पाहिजे. आज आनंदाचा क्षण आहे, ह्या आनंदाच्या क्षणात सगळेच सहभागी झालेत. Suresh Bhujbal, AB news network, Alephata.